येण्यापूर्वी रावांनी त्या ठिकाणी राजांना मुजरा केला. राजा मुजरा, राजा मुजरा. आणि मुजरा केल्याबरोबर स्वराज्यातली ही पहिली वेळ होती की राजांनी मुजरा स्वीकारला नाही. अखेर या स्वराज्याचा सूर्य त्या ठिकाणी मावळला होता. राजांनी मुजरा सुद्धा स्वीकारला नाही. त्या ठिकाणी आरडाओरडा चालू झाला. आमच्या माता भगिनी ढसढसा रडायला लागल्या आणि त्यावेळेस स्वराज्यातला प्रत्येक माणूस म्हणत होता, राजा आम्हाला सोडून जाऊ शकत नाही. हे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न दाखवलं, हे स्वप्न दाखवून राजा तुम्ही आम्हाला पोरका करू शकत नाही. कशाला आम्हाला स्वप्न दाखवलं, कशाला आम्हाला शौर्य दाखवलं, कशाला सगळा अट्टाहास केला, हे सगळं सोडून राजा आम्हाला तुम्ही सोडून कस काय जाऊ शकता राजा? असा स्वराज्य ढसढसा त्या ठिकाणी रडत होता. आणि हे सगळं रडत असताना त्या ठिकाणी महाराजांच्या चितेला अग्नी देण्यात आली. चंदनाची लाकडं त्या चितेवर ठेवण्यात आलेली होती. शेवटचं लाकूड चेहऱ्यावर ठेवलं, हे राजारामांनी ठेवलं. राजारामांनी अग्नी दिली होती, लक्षात घ्या. आणि अग्नी देत असताना हा स्वराज्य सुद्धा त्यावेळेस पुटपुटत होता. अरे माझा राजा ज्यावेळेस अनंतात विलीन झाला तो स्वर्गाची दारं सुद्धा उघडी करून देव सुद्धा त्याच्या स्वागतासाठी बसला असेल. राजे गेले, स्वर्गाच्या दारापाशी उभे राहिले. त्यावेळेस राजमाता राजांना दिसले असतील आणि राजमाता राजांना बोलत होत्या की राजा तुम्ही आलात आनंद आहे, राजा तुम्ही आलात आनंद आहे, परंतु दुःख या गोष्टीचं वाटतंय आपलं स्वराज्य मागं ठेवून कस काय तुम्ही आले. स्वराज्य आता कुणाच्या खांद्यावर द्यायचं राजा? तुम्ही आलात आनंद आहे, पण दुःख या गोष्टीचं आहे तुम्ही न सांगता हे स्वराज्य सोडून कस काय तुम्ही आले. त्यावेळेस राजा सांगतात, तुम्ही जे दुसरे छत्रपती कमवलेत ना शंभूराजे, त्या शंभूराजांच्या जीवावर हे स्वराज्य सोडून आऊसाहेब तुमच्या भेटीला आलोय. अगं सई, मी तुझ्या भेटीला आलोय. अगं सई, तू लहानपणी शंभू बाळाला सोडून माझ्याकडे गेली होती. दोन वर्षाचा शंभू आता मोठा झालाय, या स्वराज्याचा कर्ता झालाय, त्या शंभूला मोठं केलंय. सई तुझ्या भेटीला मी आलोय. पुढे आमचा ताना उभा असेल, बाजी असेल, मुरारबाजी असेल, या सगळ्यांची भेट होती. आणि ताना भेटल्याबरोबर आमचा राजा काय म्हणत असेल त्या ठिकाणी, अरे तान्या घात केलास, अरे तान्या घात केलास. दहा वर्षापूर्वी कोंढाणा घ्यायला पाठवलं होतं, तू जसा गेला तसा माघारी आलाच नाही. आमचा तानाजी हसत असेल, हसता हसता रडत असेल आणि रडता रडता आमचा तानाजी म्हणायचा, राजा तुम्ही ज्या मोहिमेला जाल, जिथं कुठं जाल, तुमच्या आधी तुमचा हा मावळा, तुमचा हा मित्र, तुमचा हा ताना सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यासाठी उभा असेल. या स्वर्गामध्ये सुद्धा तुमच्या स्वागताला मी उभा आहे. आणि अखेर या सह्याद्रीचा सूर्य हरपला. अखेर या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमधून, गडकोट किल्ल्यांमधून एकच नाद घुमू लागला. अखेर रायगडावरचा शेवट झाला, एका सूर्याचा अस्त झाला आणि प्रत्येक रायगडावरच्या मातीने, कणाने, दगडाने, प्रत्येक दगडावरच्या विटांने एकच नाद घुमवला, जगदंब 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 जगदंब. धन्यवाद.